नमस्कार मंडळी, आज आपण अगदी ढाबा स्टाईल मस्त चमचमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारा अख्खा मसूर कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहे. तुम्हाला बघूनच खावासा वाटेल इतका परफेक्ट चवीचा हा अख्खा मसूर तयार होतो. तर इथे मी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये तीन तास हा भिजत ठेवायचा आहे. तीन तासासाठी आपण याच्यामध्ये मसूर बुडेल इतपत पाणी घालून हा तीन तासासाठी भिजत ठेवणार आहे. याच्यावरती एक झाकण ठेवून आता तीन तास झालेले आहेत, त्याच्यातलं पाणी काढून कुकरला याची एक शिट्टी करून घेणार आहे. आता हा मसूर तुम्हाला कितपत शिजलेला हा हवा आहे त्यानुसार कुकरची शिट्टी करायची. बऱ्याच जणांना अख्खा मसूर हा जास्त शिजलेला आवडत नाही, तर मग फक्त एकच कुकरची शिट्टी देऊन घ्यायची. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हा शिजवून घ्यायचा. तर आता कुकरला मी शिट्टी होण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत त्यासाठी लागणारं साहित्य बघू. बारीक चिरलेले दोन कांदे, एक टोमॅटो, चवीनुसार इथे मी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे एक चमचा, धना पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि जिरं मोहरी आणि गरम मसाला अर्धा चमचा. हे संपूर्ण साहित्य ते मी घेतलेलं आहे. या साहित्यामध्ये तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर हे संपूर्ण साहित्य आपण बाजूला ठेवूया आणि आपला हा मसूर शिजलेला आहे का ते चेक करूया. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला हा शिजलेला आहे. असं दाबलं की फुटतो. यापेक्षा जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर मग याचं आपल्याला वरणच करावं लागेल. तर गॅसवरती एक कढई ठेवली, दोन टीस्पून तेल घातलं आहे, जिरं घातले, मोहरी घातलेलं आहे, मध्यम आकार चिरलेले दोन कांदे बारीक ते देखील याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आलं लसणाची पेस्ट एक चमचा घातलेले आहे. हे सगळं साहित्य कांदा आणि आलं लसणाची पेस्ट अगदी कांदा हलका होईपर्यंत आपल्याला छान इथे भाजून घ्यायचा आहे. कांदा जेवढा छान भाजेल तेवढा हा मसूर चविष्ट तयार होतो. बरेच वेळेस आपलं आपण हॉटेलमध्ये गेलो किंवा ढाब्यावर गेलो तर अख्खा मसूर अतिशय चविष्ट लागतो, कारण त्यामध्ये हे सगळे मसाले वापरलेले असतात. अगदी घरात आपण जे मसाले रोज वापरतो त्या तेच वापरून हा मसाला तयार केला जातो किंवा अख्खा मसूर तयार केला जातो. आता वरील दाखवलेले सगळे मसाले मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि कांदा आणि मसाले एक जीव होईपर्यंत छान शिजवून घेतले. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो स्वच्छ धुवून याच्यामध्ये घालून तो देखील आपल्याला बारीक छान शिजे शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक जीव होईपर्यंत टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि लो टू मीडियम गॅसवरतीच हे सगळे मसाले मी परतून घेतलेले आहेत. आता टोमॅटो छान शिजण्यासाठी आपल्याला एक वरती एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल.
साधारण दोन मिनटं मी झाकून ठेवलं होतं. दोन मिनटानंतर टोमॅटो शिजलेला आहे. याच्यामध्ये हा शिजवलेला मसूर घालायचा आणि छान परतून घ्यायचं. बरेच जणांना मसूरची उसळ आवडत असेल तर याच्यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही, पण बऱ्याच जणांना ढाबा स्टाईल भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी जर हा अख्खा मसूर हवा असेल तर याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आणि मग छान मिक्स करून घ्यायचं. साधारण सात ते आठ मिनटं बारीक गॅसवरती हा अख्खा मसूर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. संपूर्ण मसूर बुडेल इतपत पाणी घालायचं, वरून चवीनुसार मीठ घालायचं आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर देखील याच्यावरती घालून घ्यायची. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये मसूर छान एकजीव शिजतो आणि रस्सा देखील त्याचा छान परफेक्ट तयार होतो. त्याला एक उकळी फुटलेले, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि सात ते आठ मिनटं छान शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे, कट देखील आलेला आहे आणि याचा रस्सा देखील छान तयार झालेला आहे. परफेक्ट ढाबा स्टाईल अख्खा मसूर आपला इथे तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. पुन्हा भेटू छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.